सुखानो या या सुखानो.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते अदृश्य हात या विषयावर. मंडळी, आठ मार्चला आपण जागतिक महिला दिन साजरा करतो. सगळीकडे स्त्री शक्तीचा जागर होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना त्यांचे अधिकार द्या, एक माणूस म्हणून त्यांना जगू द्या. केवळ एक स्त्री भोगाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडं पाहू नका. अशा प्रकारच्या भावना सगळेच व्यक्त करतात. असं म्हटलं जातं की behind every successful man there is a woman, म्हणजेच प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागं एक स्त्री असते. तसंच राष्ट्राची, समाजाची आणि संस्कृतीची जी प्रगती होते त्यामागे सुद्धा स्त्रियांचा अदृश्य हात हा असतोच असतो. आणि जे राष्ट्र किंवा जो समाज स्त्रीची अवहेलना करतो तो प्रगती करू शकत नाही. Doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेल्या कवितांचा माय जर्नी या पुस्तकाचा ज्योतिका चितळे यांनी केलेला माझा माझी जीवनयात्रा एक व्यावसायिक आत्मकथा नावाचा अनुवाद माझ्या हातात नुकताच पडला. त्यातल्या कलामांच्या भावगर्भ कविता पाहून मी आश्चर्यचकित झालो. डॉक्टर कलाम एक शास्त्रज्ञ म्हणून, भारताचे माजी राष्ट्रपती म्हणून आपल्याला सुपरिचित आहेत. त्यांची काही पुस्तकंही आपण वाचली असतील, पण त्यांच्या कविताही अक्षरशः आपल्याला विचार करायला लावणाऱ्या आहेत. काही कविता आपल्याला स्तिमित करतात, काही क्षण थांबून विचार करायला भाग पाडतात. मंडळी, त्यांच्या दोन कवितांनी मला मोहून टाकलं आणि या ठिकाणी त्या कविता आणि त्यांची पार्श्वभूमी सांगणं मला महत्त्वाचं वाटतं. मंडळी, डॉक्टर कलाम आणि त्यांच्या सहकार्यांनी अग्नी हे क्षेपणास्त्र विकसित केलं होतं हे आपण ऐकलं असेल.
या क्षेपणास्त्रामागे अनेक शास्त्रज्ञांचे अपरिमित कष्ट आणि त्याग होता. असाच डॉक्टर कलामांचा एक सहकारी शास्त्रज्ञ दिवस रात्र त्या संशोधनात गढून गेला होता. आपल्या घराची खुशाली जाणून घेण्यासाठी एकदा या शास्त्रज्ञानं आपल्या घरी फोन लावला. त्याच्या पत्नीचा आवाज त्याच्यापर्यंत नीटसा पोहोचत नव्हता. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला घरी सगळं ठीक आहे, इकडची काळजी करू नकोस म्हणून सांगितलं. अग्नी क्षेपणास्त्राच्या यशानंतर तो शास्त्रज्ञ जेव्हा आपल्या घरी परतला तेव्हा आपली पत्नी रडत असल्याचं त्याला दिसलं. त्याच्या मनात जी भीती होती ती खरी ठरली होती. त्याच्या बायकोचा भाऊ वारला होता, पण तिचं हे दुःख त्या थोर मनाच्या कुटुंबियांनी आणि तिनं सुद्धा त्याच्यापर्यंत पोहोचू दिलं नव्हतं, कारण तो देशासाठी एक महत्त्वाचं काम करीत होता. डॉक्टर कलाम म्हणतात की मी दोन्ही हात जोडून या कुटुंबासमोर नतमस्तक होतो. या पार्श्वभूमीवर त्यांची अदृश्य हात ही कविता मी आपल्यासाठी सांगतो आहे. त्यातून त्या अदृश्य हातांचं योगदान आपल्या नक्कीच लक्षात येईल. दूर कुठेतरी बंगालच्या सागरात, जिथे समुद्र आहे खोल आणि लाटा आहेत उंच, तिथे विसावला आहे अग्नी साक्षात, गौरव भारताचा, प्रतीक ज्ञान आणि वैभवाचा. सृजनाच्या शक्तीनं राष्ट्र जागृत झालाय. निर्मात्यांच्या कौतुकानं जग अचंबित झालंय. समुद्रातल्या जलचरांनी अग्नीला वेढलंय. जाणून घ्यायला त्याच्या निर्मितीचा स्रोत. तुला कोणी बनवलं? तुला कोणी साकारलं? कोणी निर्माण केली ही तंत्रवैज्ञानिक सुंदर कलाकृती? अग्नी थांबला. भूतकाळात डोकावून विचार करून म्हणाला, तंत्रज्ञ वैज्ञानिक दिवस रात्र काम करतायत, आनंदानं काळजी घेतायत, बनवताना प्रत्येक भाग चहूबाजूनं तपासून घेतायत माझी प्रत्येक चाल. तहान, भूक, झोप सगळं एकवटलं माझ्यात. दिवस आणि रात्र एक झाली मला कार्यरत करण्यात.
जलचर म्हणाले, तुला इतकं उत्तम वैज्ञानिकांनी बनवलं? अग्नीनं उत्तर दिलं, नाही, केवळ वैज्ञानिक नाहीत, तंत्रविज्ञान आणि अतिशय कष्ट याबरोबरच आवश्यक होती ती यशासाठी इच्छा आणि प्रेरणा. पण माझ्या निर्मात्यांच्या माझ्या निर्मात्यांच्या माता आणि पत्नी यांनीही केला आहे तेवढाच त्याग माझ्या यशासाठी. कोणतीही समस्या इथपर्यंत पोहोचू दिली नाही माझ्या निर्मात्यांना विचलित करेल अशी. मूकपणे देवाजवळ त्यांनी प्रार्थना केली, आशेचा दिवा लावला प्रत्येक दिवशी. लाखो अपेक्षांमध्ये मिसळले आशीर्वाद, आप्तेष्टांचं प्रेम आणि माया मुलाबाळांची. निर्मात्यांच्या स्त्रियांनी लावलेल्या दिव्यांच्या ज्योतींमधून मी बाहेर आलो तेजासह, घेऊन आशेचा किरण, दूरदृष्टी आणि प्रेम. शुचिर्भूतपणे उभा राहिलो ताकदीच्या बळावर. स्त्री आणि पुरुष जेव्हा येतात एकत्र तेव्हा जागे होते प्रेम आणि सामंजस्य, आशेचे किरण आणि कर्तृत्व उजळतं, राष्ट्र वाढतं, भरभराट होते. सभोवताली पाहून अग्नी म्हणाला जलचरांना, असा मी झालो निर्माण असंख्य ज्योतींमधून, त्यागाच्या, बलिदानाच्या, मायेच्या, प्रेमाच्या. निर्मात्यांना धीर देणाऱ्या माय बहिणींच्या. समुद्र हा माझ्या जीवनाचा भाग आहे, त्याच्या खळाळत्या लाटा ही माझ्या हृदयाची लय आहे. डॉक्टर कलामांना ईश्वरावरची श्रद्धा त्यांच्या वडिलांकडून प्राप्त झाली. तो सर्व शक्तिमान ईश्वर नेहमीच निराशेत मला शक्ती आणि प्रेरणा देत आला आहे, असं ते म्हणतात. मदर तेरेसा आजारी असल्याचं जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांचं मन कळवळलं. त्यांनी मदरना बरं वाटावं म्हणून प्रार्थना केली. अशा अनेकांच्या तळमळीच्या प्रार्थनांचा उपयोग झाला आणि मदर काही दिवसांनी बऱ्या झाल्या, घरी परतल्या. त्या पार्श्वभूमीवर कलामांनी लिहिलेली ही सुंदर कविता आहे, ऐकूया. कलाम म्हणतात, वारा वादळी आहे, पाणी खवळलंय, रात्र अधिकच अंधारी आणि भयान. चांदण्या मंद लुकलुकतायत काजव्यांसारख्या. रितेपणानं उभे आहेत कोणाची तरी वाट बघत. कडाडणारी वीज दाखवते आकाशाचा प्रकोप. माझ्या हृदयात होतायत यातना आणि वाटतंय रडावसं. का? अरे, मदर तेरेसा दुःखात आहे, जिनं प्रेम केलं परमेश्वरांच्या लेकरांवर, काळजी घेतली आई बनून सर्वांची, जिचं हृदय हे घर आहे सर्व बेघरांसाठी, जिनं सेवा केली सगळ्या आजाऱ्यांची, ती का आहे आजारी आणि दुःखी? आता उरलेल्यांचा सांभाळ कोण करेल? भटक्या माणसांना घरी कोण नेईल? खिन्न आभाळात विदीर्ण ढग, स्वर्गाच्या अश्रूंचा पाऊस टपटप. दुःखी निसर्गासह करूया प्रार्थना, हे ईश्वरा नको नेऊस तिला, तिची गरज पृथ्वीवरच अधिक आहे. तुझ्या मुलांची अजून थोडी काळजी तिला घ्यायची आहे. मंडळी, या दोन्ही कविता पुरेशा बोलक्या आहेत. मी त्यांच्यावर काही बोलण्याची आवश्यकता नाही. हे अदृश्य हात तुमच्या माझ्या घरी, समाजात, आजूबाजूला कार्यरत आहेत. तुम्ही डोळे उघडून पाहिलं तर जाणवेल त्या अदृश्य हातांचा स्पर्श, कधी मायेचा, कधी प्रेमाचा, कधी उबेचा, कधी सहारा देणारा तर कधी धीर देणारा, कधी डोळ्यातून अश्रू आणणारा तर कधी अश्रू पुसणारा. अनुभवा तो स्पर्श, जाणून घ्या त्या हातांमागचे कष्ट, त्याग आणि प्रेम. जाणून घ्या त्यांच्या वेदना देखील. हे हात कधी आईचे असतील तर कधी पत्नीचे, कधी बहिणीचे तर कधी मुलीचे. ते हात असतील मदर तेरेसांसारख्या समाजसेविकांचे, अनाथ मुलांचा मायेनं सांभाळ करणाऱ्या सिंधुताई सपकाळांसारख्या आईचे. अशा हातांची मिठी गळ्याभोवती पडणं, ते हात अंगावरून फिरणं, यातील सुख हे त्रिभुवनातल्या सर्व सुखांसमोर फिकं आहे मंडळी. अशा या आपल्या अवतीभोवती कार्यरत असणाऱ्या अदृश्य हातांना मनपूर्वक सलाम. तर मंडळी, आज इथं थांबूया.
मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
उसको नहीं देखा हमने कभी, पर इसकी जरूरत क्या होगी। ऐ माँ, ऐ माँ, तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी। उसको नहीं देखा हमने कभी। इंसान तो क्या देवता भी आंचल में पले तेरे, है स्वर्ग इसी दुनिया में कदमों के तले तेरे। ममता ही लुटाए जिसके नयन हो, ममता ही लुटाए जिसके नयन, ऐसी कोई मूरत क्या होगी। ऐ माँ, ऐ माँ, तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी। उसको नहीं देखा हमने कभी। क्यों धूप जलाए दुखों की, क्यों गम की घटा बरसे, ये हाथ दुआओं वाले रहते हैं सदा सर पे। तू है तो अंधेरे पथ में हमें हो, तू है तो अंधेरे पथ में हमें सूरज की जरूरत क्या होगी। ऐ माँ, ऐ माँ, तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी। उसको नहीं देखा हमने कभी। कहते है तेरी शान में जो कोई ऊंचे बोल नहीं, भगवान के पास भी माता तेरे प्यार का मोल नहीं। हम तो यही जाने तुझसे बड़ी हो, हम तो यही जाने तुझसे बड़ी संसार की दौलत क्या होगी। ऐ माँ, ऐ माँ, तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी। उसको नहीं देखा हमने कभी, पर इसकी जरूरत क्या होगी। ऐ माँ, ऐ माँ, तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी। उसको नहीं देखा हमने कभी।